लोकसेवा आयोगाला एक मोठी परंपरा आहे. वशिलाबाजी चालते का? मी या ठिकाणी निक्षून सांगतो की कोणत्याही प्रकारचा वशिला चालत नाही. जो मुलगा सांगलीचा टेम्पो ड्रायव्हरचा पहिला आला तोच मुलगा दुसऱ्यांदा पहिला येतो. याच्यावरून ओळखून घ्या की जो खणखणीत नाणं असतं ते खणखणीतच असतं, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. आणि हे काम करत असताना कोणाविषयी आकसभाव हा बाळगला जात नाही, कोणाची नावं विचारली जात नाहीत. जे काय समोर तुमचं प्रेझेंटेशन केलं जातं त्याच्यावरती इंटरव्ह्यूचे मार्क दिले जातात आणि ते ॲड करून तुमची निवड होते. आता परीक्षा सिस्टीमच्या बाबतीमध्ये 2023 का 25 हा निर्णय आता झालेला आहे. 25पासून लेखीच परीक्षा होईल, त्याबद्दल काही दुमत नाही. त्यामुळे 21व्या शतकाकडे जाताना आपण हा पर्याय स्वीकारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर संगणकीकरणसुद्धा मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. सगळ्याच परीक्षा यापुढे ऑनलाईन घेण्याचा, जी मेन लेखी असते त्या सोडून घेण्याचा आयोगाचा मानस आहे. ती प्रक्रिया लवकरच होईल. आता परीक्षा सिस्टीमच्या बाबतीमध्ये 2023 का 25 हा निर्णय आता झालेला आहे. 25पासून लेखीच परीक्षा होईल, त्याबद्दल काही दुमत नाही. त्यामुळे 21व्या शतकाकडे जाताना आपण हा पर्याय स्वीकारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर संगणकीकरणसुद्धा मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. सगळ्याच परीक्षा यापुढे ऑनलाईन घेण्याचा, जी मेन लेखी असते त्या सोडून घेण्याचा आयोगाचा मानस आहे. ती प्रक्रिया लवकरच होईल.